नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे नांदगाव येथील सुप्रसिद्ध कवयित्री प्रतिभाताई खैरनार यांच्या पडसावल्या ह्या काव्यसंग्रहातील ही कविता आहे. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे कुंपण. नको देऊ चंद्रतारे, नको देऊ चंद्रतारे, नको वचने प्रेमाला, नको वचने प्रेमाला, एका निवांत क्षणाला, एका निवांत क्षणाला दे खांदा तुझा उशाला. नको शब्दांचे पसारे, नको देखावे जगाला, नको देखावे जगाला. ठेव गुंतवून तुझ्या नजरेत नजरेला, ठेव गुंतवून तुझ्या नजरेत नजरेला, नको आठवांचे ओझे तुझ्या माझ्या मनावर, नको आठवांचे ओझे तुझ्या माझ्या मनावर. सारे क्षण सोबतीचे मोर पीस देहावर, सारे क्षण सोबतीचे मोर पीस देहावर. हात हातात घेऊन नको नेऊ पैलतीरी, नको नेऊ पैलतीरी, एकदाच विसावू दे तुझे होठ भाळावरी, एकदाच विसावू दे तुझे होठ भाळावरी. नको नात्यांचे बंधन, नको प्रीतीला कुंपण, नको नात्यांचे बंधन, नको प्रीतीला कुंपण, देह जरी टोकावर एक राहू सदा मन. नको नात्याचे बंधन, नको प्रीतीला कुंपण, नको नात्याचे बंधन, नको प्रीतीला कुंपण, नको प्रीतीला कुंपण. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोज रोज नवनवीन कवितांचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.